मित्रांनो, तुमच्या घराला नजर लागली किंवा घरातल्या लोकांना नजर लागली असेल, तुमच्या घरातला पैसा पुरत नसेल, भांडण वादविवाद कटकटी होत असतील तर तुम्ही सुद्धा अशी तुमच्या घराची नजर काढून घ्यावी. मित्रांनो, अनेकदा आपल्या घरातच वास्तुदोष असतो, इतर बाधा असतात किंवा कोणाची तरी वाईट नजर आपल्या घरावर पडलेली असते किंवा आपल्या घरात राहू केतूचा वास असतो किंवा नकारात्मकता वाईट शक्ती आपल्या घराच्या अवतीभोवती असते आणि या सगळ्या वाईट गोष्टींमुळे आपल्याला समस्यांचा सामना करावा लागतो. मग त्या समस्या कोणत्या असतात तर घरात आजारपण येते, घरात लोकांचे एकमेकांचे पटत नाही, भांडणं होतात, वादविवाद होतात किंवा पैसा तर सगळेच लोक खूप कमवतात पण चार पाच दहा तारखेपर्यंत पैसा सगळा संपतो, मग बाकी दिवस कसे काढायचे असे प्रश्न समोर येतात. पैसा पुरत नाही, भांडण वादविवाद कटकटी आजारपण सगळं काही घरात असतं आणि मग याच्यापासून मुक्तता कशी मिळावी तर यासाठीच तुम्ही देवाची सेवा किंवा स्तोत्र वाचन, होम हवन हे सगळे उपाय करू शकतात, याने सुद्धा लाभ मिळतो. पण त्यासोबतच तुम्ही तुमच्या घराची नजरसुद्धा काढून घ्यावी. ही नजर तुम्ही कोणत्याही अमावस्याच्या दिवशी काढावी, कोणतीही अमावस्या. आता सध्या मौनी अमावस्या येईल, त्या मौनी अमावस्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही एकोणतीस जानेवारीला तुमच्या घराची नजर काढू शकतात. घराची नजर काढण्यासाठी तुम्हाला एक पूजेचे नारळ आणायचे आहे. हे पूजेचे नारळ आणल्यानंतर त्याला सोलायचं नाही, कारण ते आपल्याला फोडायचं नाहीये. एक कापुराची वडी लागेल. तुम्हाला नारळ घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या बाहेर उभं राहायचं आहे. असं उभं राहायचं की तुम्ही घराच्या आत बघत आहात, उमरठ्याच्या बाहेर जाऊन उभं राहा, पायरीवर उभे राहा किंवा घराच्या उम-, मुख्य दाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं. नारळला दोन्ही हातात पकडायचं आणि उभं राहायचं आपल्या घराच्या आत बघत. त्यानंतर नारळाच्या वर कापूर ठेवायचा आणि तो कापूर जाळायचा आहे. शक्यतो एक रुपयाचा सिक्का ठेवा आणि त्यावर तो कापूर ठेवा, कारण असाच जर आपण कापूर जाळला तर नारळसुद्धा जळू शकतं. तर तुम्ही एक रुपयाचा सिक्का ठेवा, त्यावर कापूर ठेवा आणि मग तो कापूर जाळा. त्यानंतर तो कापूर जाळल्यानंतर तो हळूहळू तुम्ही कापूर, जळता कापूर आणि तो नारळ तुम्हाला तुमच्या घरावरून फिरवायचा आहे. सात वेळेस गोल फिरवायचा आहे, जसा आपण आरती ओवाळतो तसा तो फिरवायचा आहे. तो फिरवून झाल्यानंतर तो कापूर आणि तो नारळ, तो एक रुपयाचा सिक्का तुम्हाला लांब जाऊन चार रस्त्यांवर किंवा कोणत्या तरी झाडाच्या खाली कुठेतरी लांब टाकून द्यायचा आहे, फेकून द्यायचा आहे. याने तुमच्या घरावरची सर्व नजर, सर्व वाईट शक्ती, वाईट दोष, बाधा, अडचणी, दुःख, दरिद्री सगळं काही दूर होईल. नक्की करून बघा, लाभ नक्की होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.